मामांच्याविषयी थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करा.
जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. मी श्री कृष्णा डोणे, श्री सद्गुरू संत बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकणूककर. आता मगाशीच तुम्ही मला विचारला की वारंवार तुमची पंढरपूरला भेट का होते किंवा वारंवार विठ्ठलाच्या दर्शनाला का येतात. कसं आहे, पंढरपूर हे अतिशय प्राचीन काळापासून प्रसिद्ध असणारं देवस्थान आहे आणि विठ्ठल हे नावच आध्यात्मिक क्षेत्रात खूप उंचीवरती नेणार आहे. माझा देव, माझे दैवत, आराध्य दैवत श्री बाळूमामा यांचं ते आराध्य दैवत आहे आणि बाळूमामांची नितांत श्रद्धा विठ्ठलांच्यावरती असले कारणानं माझ्या देवाची भक्ती जशी होती त्यांचाच आदेश मानून माझी भक्ती तशी जशी बाळूमामांच्यावरती आहे तशीच वारंवार या पंढरपूर क्षेत्राशी भेट होणे हे त्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणजे माझी भक्ती तशीच विठ्ठलांच्यावरती आहे.
आपण अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य संभाजीराजे शिंदे यांच्याविषयी काय मनोगत व्यक्त कराल?
नाही, मी खरंच अंतर्मनात सांगतो, मगाशीच मी बोलताना सांगितलं, तिथले असणारे भक्तवर्ग असतील, कर्मचारी वर्ग असतील किंवा आमच्यासारखे आध्यात्मिक क्षेत्रातली व्यक्तिमत्व असतील, राजांच्याबद्दल जर सांगायचं झालं प्रत्येकाने माझ्या माझ्याकडे सुद्धा त्यांनी मनोगत व्यक्त केलेली आहे की राजांसारखं नियोजन आणि जे काय त्यांच्या कामाची पद्धत आहे खरोखर म्हणजे निपक्षपातीपणे आहे. शासकीय असू दे, प्रशासकीय असू दे, आध्यात्मिक क्षेत्रातले लोक असू देत आणि विशेष करून गांजलेले रंजलेले जे आहेत त्यांच्याच ते राजे धावून जातात आणि पंढरपुराचा कुठलाही एखादा प्रश्न असेल तर ते अगदी तात्काळ त्याबद्दल सोडवण्याचा प्रयत्न करतात. मी राजांना मागच्या वेळी आलो त्यावेळी एक स्वच्छतेचा प्रश्न मी राजांना सांगितला की नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर तिथले जे येणारे भाविक आहेत ते कपडे तिथे विसर्जित करतात, तर ते कपडे विसर आंघोळ करायला गेल्यानंतर नदीमध्ये डुबकी मारली की पहिलं जर का हातात येत असेल तर इतर लोकांचे कपडे हातात येतात आणि आम्ही आंघोळ करताना सुद्धा तेच आजमावलं. मी राजांना अशा पद्धतीने सांगितले की तिथे नदीमध्ये वेस्टे वेस्टेज कपडे असतात तर त्या कपड्यांची काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे, नदी ही चंद्रभागा स्वच्छ झाली पाहिजे. मी राजांना सांगितलं तर राजांनी तात्काळ ते आपल्या म्हणजे ती विनंती मान्य करून त्यांनी तशा पद्धतीचं नियोजन करून घेतलं.
आपण आज अ, राजेंच्या घरी भेट दिली, याविषयी आपलं थोडंसं विचार.
खरंच मी बरेच वर्षे पंढरपूरला येतो, राजेंचा आणि माझा संपर्क आहे. राजे वारंवार म्हणायचे की आमच्या गावाला भेट द्या, पण तो योगच काही केला येत नव्हता. योग आणणारा मित्र कोण आहे, तो पाठवून देणारा विठ्ठल आणि माझा बाळूमामा आहे. मी जातो म्हणून होणार नाही आणि मी थांबतो म्हणून होणार नाही. मामाने आणि विठ्ठलाने मला पाठवून द्यायचं या उद्देशानंच आज मी भाळवणी गावाला आलेलो आहे आणि राजेंच्या घरी सदिच्छा रूपी आशीर्वाद रूपी भेट दिलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे जेजुरीचा खंडेराया आणि विठ्ठल याची भक्ती आणि शक्ती वाढत असताना अलीकडच्या काळामध्ये आदमापूर एक भक्ती, मोठी भक्ती आणि शक्ती याच्या पाठीशी एक केंद्र बनू लागलं, या मागचं कारण काय?
मोठी भक्तीचं केंद्र झालं. बघा कसं आहे, सतयुगामध्ये द्वापारयुग असेल, त्रेतायुग असेल, सतयुग असेल, या जी पूर्वीची जी युग होऊन गेलीत त्यामध्ये देवाने अवतार धारण केलेला आहे. पण कलियुगामध्ये देवानं अवतार धारण केलेला नाही, बरोबर आहे की नाही? पण बाळूमामांच्या माध्यमातून हे कार्य निर्माण झालेलं आहे. कुठंतरी अधर्म बोकाळ जातोय, धर्माला ज्यावेळी ग्लानी येते अशा वेळी भगवंत अवतार घेत असतो. म्हणून कलियुगात बाळूमामा नामक देव अवताराला आले आणि आदमापूर हे क्षेत्र भाकणुकीत सांगितल्याप्रमाणे प्रति पंढरपूर झालेलं आहे. धर्मप्रसारणासाठी बाळूमामाने अवतार धारण केलेला आहे. रांजलेले असतील, गांजलेले असतील, दीन दुबळ्यांचे कष्ट हरण्यासाठी आणि सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेऊन ते सोडवण्यासाठी समस्त सगळ्या देवाने विचार करून बाळूमामाला तुमच्या आमच्यासाठी देवदूत म्हणून या पृथ्वीच्या कल्याणासाठी पाठवून दिलेला आहे. म्हणूनच हे आदमापूर हे क्षेत्र प्रति पंढरपूर असून आध्यात्मिक क्षेत्रातलं मोठं भक्तिपीठ तयार होत आहे. नाही बघा, जीवनामध्ये एक वेळा येऊन काशी करावी, पंढरपूर करावं. मी तर म्हणे काशीही करा, पंढरपूरही करा, पण जीवनामध्ये येऊन एकदा तरी तुम्ही आदमापुरात या, बाळूमामांचं डोळे भरून मूर्ती पहा, समाधीचं दर्शन घ्या, कपाळ भरून भंडारा लिहा आणि त्यातला प्रसाद खा. तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. जय बाळूमामा रामकृष्ण.
पलीकडे सर घेतोय कोपऱ्यात.